सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर तुळजाभवानी मातेचे मुकुट, बरेचसेच पूजा साहित्य बऱ्याचशाच ताई ऑर्डर करतायत. त्याचबरोबर आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर मार्गशीर्ष महिन्यासाठी लागणारं पूजा साहित्य भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आज बघा तुम्हाला गायवासराची मूर्ती, त्याचबरोबर बघू शकता आपल्याला भरपूर छान क्वालिटीचे असे आपल्याला पूजा साहित्य मिळते. त्याचबरोबर बघा सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट तुम्ही सर्वजण घेताय. एकवीर आईचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. कापूरदानी, धूपदानी, अगरबत्ती, तुपाचे दिवे स्वामी मूर्ती आर्टमध्ये 10,000पेक्षा जास्त आपल्याकडं प्रोडक्ट मिळतात आणि सगळे चांगल्या क्वालिटीचे, उत्तम क्वालिटीचे नॅचरल प्रोडक्ट फक्त तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळणार आहेत. तर चला आपण बघूया की आपल्याला काय काय मिळतं. तर सुंदरशी बघा धूपदानी सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर गायवासराची मूर्ती आहे, कोल्हापूर महालक्ष्मी आईचे, म्हणजे सगळ्या देवदेवतांचे मुकुट वेगवेगळ्या, म्हणजे जसं की एकविरा देवी असेल, कोल्हापूर महालक्ष्मी असेल, तुळजाभवानी माता असेल, ह्यांचे मुकुट अगदी तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. तर आता बघा तुम्हाला आता पूजा साहित्य बघायला मिळेल. तर मार्गशीर्ष महिना असल्यामुळं भरपूर ताई दिव्यांची खरेदी करतायत. त्याचबरोबर बघा धूपदाणी किंवा आसन वगैरे खरेदी करताय. तर तुम्ही बघू शकता मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर ताईंना असे प्युअर शुद्ध तुपाचे दिवे लावण्यासाठी आपल्याकडे शुद्ध प्युअर तुपाचे दिवे मिळतात, जे की 1 तास 10 मिनटं चालतात. ते दिव्यासाठी बघा हे सुंदर असे आपल्याकडं हे मिळतात, पंत्या मिळतात. तुम्ही बघू शकता पंतीची क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ज्या ताईंना सुंदर छान क्वालिटीच्या पंत्या घ्यायच्या आहेत त्या ताईंनी स्वामी मूर्ती आर्टला लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. पंत्यांची क्वालिटी एक नंबर आहे आणि दिव्याची व्हरायटी आपल्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघा ही सुद्धा दिव्याची जोडी खूप सुंदर आहे बरं का, क्वालिटी एक नंबर आहे. भरपूर ताईंनी हे दिवे आपल्याला ऑर्डर केलं आणि खोलगट आहे बरं का, मेन म्हणजे खोलगट दिवा आहे. तेलाचे किंवा अगदी तुपाचे सुद्धा तुम्ही दिवे लावू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा हे दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. भरपूर ताईंनी हे दिवे आपल्याकडे ऑलरेडी ऑर्डर केलेले आहेत, कारण मार्चचा महिना असल्यामुळे भरपूर ताईंचं भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये बुकिंग चालू आहे. तर बघू शकता हे पितळेचे सुंदर असे आपल्याकडे दिवे उपलब्ध आहेत. क्वालिटी या दिव्यांची अगदी एक नंबर आहे बरं का. ज्या ताईंनाही सुंदर असे बघू शकता हे दिवे हवे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. त्याच बघा हा एक दिवा आहे, खूप सुंदर आहे बरं का. ह्याला ॲपल किंवा ह्याला कमळाचा आकार असं म्हणू शकता. हा दिवा खोलगट आहे बरं का. तुम्ही भेट किंवा गिफ्ट देणार असाल, आता बऱ्याचशाच ताईंनी आपलं मकर संक्रांत हळदी कुंकवासाठी हे दिवे आमच्याकडे ऑर्डर केलेले आहेत, कारण दीपदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असतं. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी सुद्धा आपल्याकडे हे दिवे ऑर्डर करू शकता. ह्या दिव्याची बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघा सूर्याची प्रतिमा आपल्या घरामध्ये असणं म्हणजे आपल्याला एक एनर्जी, एक पॉझिटिव्हिटी आणि चांगली ऊर्जा मिळते.
त्यामुळे सूर्यभगवानाची प्रतिमा तुमच्या देवघरामध्ये किंवा अगदी तुमच्या दरवाजाला सुद्धा तुम्ही लावून सुद्धा ह्याची रोज सकाळी विधिवत पूजा म्हणजे अष्टगंध, अगरबत्ती, दिवा वगैरे ओवाळू शकता. तर सुंदर अशी बघा सूर्यभगवानाची प्रतिमा सुद्धा आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा गायवासराची सुंदर अशी मूर्ती हे बघू शकता. गायवासराची किती सुंदर आणि छान क्वालिटीची रेखीव कोरीव अशी ही गायवासराची मूर्ती आपल्याला मिळते. बऱ्याचशाच ताईंनी सुंदर आणि छान क्वालिटीची बघा गायवासराची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. ह्याची क्वालिटी उत्तम आहे आणि एक नंबर क्वालिटीची बघा गायवासराची मूर्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना ही सुंदर आणि छान क्वालिटीची गायवासराची मूर्ती हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघू शकता गाईला असं बघा मुकुट किंवा बाशिंगासारखं वरती आहे. दुसरी जी गाय आहे ती प्लेन आहे. स्क्रीनशॉट काढताना तुम्हाला जी गाय हवी त्याचा स्क्रीनशॉट काढा. तर ही बघा अशी शिंगवाली गाय आहे, ह्याला शिंग आहे आणि ह्याला मुकुट आहे. तर बघू शकता फरक आहे बरं का गायीमध्ये. त्यामुळे तुम्हाला जी गाय आवडते अगदी तुम्ही ती गाय खरेदी करा. क्वालिटी गायची तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटीची आपल्याकडे गाय मिळते. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी बघा गाय वासराच्या मूर्त्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि मार्च महिन्यासाठी बघा अगदी बोरमाळ 10 रुपयापासून पूजा साहित्याला सुरुवात आहे. बोरमाळ बरं का फक्त. तर भरपूर ताईंना बोरमाळसुद्धा हवी आहे तर ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर गाय वासराची सुंदर अशी मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर बघा धूपदाणी, जसं की तुम्ही धूप घेता आमच्याकडून, मंत्राचा आपल्याकडे धूप मिळतो, तर वेदाचा पण आहे आणि मंत्राचा पण आहे. तुम्ही बघू शकता हा सुंदर असा मी सकाळच्या व्हिडिओमध्ये मी जसं देवघरात लावते तर हा वेदाचा बघा धूपकोन आहे आणि हा पूजेसाठी तुमच्या हवनासाठी वगैरे चालतो, हवनसुद्धा आपण करतो. तर बघू शकता हे सामराणी धूपकोन आहे, प्युअर सामराणी धूपकोन आहे, 12 पीस आहेत. आणि तुम्ही हा धूपकोन जो आहे तो तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून सगळ्या घरामध्ये अगदी धूर फिरवू शकता. कारण आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटीपासून आपलं घर दूर राहतं, आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता नांदते. तर ज्या ताईंना धूप कोण हवा आहे आणि ही धूपदाणी हवी आहे तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा ही पंचारती आहे बरं का, ह्याच्यामध्ये तुम्ही आपल्याकडे अर्धा तास चालणारे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून ही पंचारतीने तुम्ही देवी देवतांना ओवाळू शकता किंवा देवी देवतांची आरती करू शकता. तर बघा खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही पंचारती आपल्याकडे उपलब्ध आहे प्युअर पितळेमध्ये. आणि बऱ्याचशाच ताई मार्च महिन्यामध्ये व्रत करतात माता लक्ष्मीचं आणि आरतीसुद्धा करतात किंवा पुस्तक वाचतो, तर बऱ्याच ताई पंचारतीने ओवाळतात माता लक्ष्मीला. तर बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीची पंचारती आपल्याकडे मिळते. 5 ह्याला पंचपाळ म्हणतात. ह्याच्यामध्ये बघा 1 2 3 4 5 हे तुपाचे दिवे तुम्ही लावून सुद्धा ही पंचारती तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची पंचारती आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याचबरोबर बघा आपल्याकडला हा तुळशी वृंदावन दिवा आहे. बघा सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा आपल्याकडला हा तुळशी वृंदावन दिवा आहे. ह्या तुळशी वृंदावन दिव्याची क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. तुळशी वृंदावन दिव्याची क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना सुंदर असा बघा आणि चांगल्या क्वालिटीचा तुळशी वृंदावन दिवा हवा त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याच्यामध्ये अगदी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर बघा कमळाचा दिवा छोट्या साईजमध्ये सुद्धा कमळाचा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंनी हा कमळाचा दिवा आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. ह्या कमळाच्या दिव्याची क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना सुंदर असा कमळाचा दिवा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा, कारण कमळ माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या कमळाच्या दिव्याचं भरपूर मोठ्या प्रमाणात बुकिंग चालू आहे. तर ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा कमळाचा दिवा हवा त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती रेखीव, कोरीव आणि भरीव आणि चांगल्या क्वालिटीची बघा प्युअर पितळेमध्ये विठ्ठल रुक्मिणी म्हणजे विठू माऊलींची मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंनी विठू माऊलींची ही मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर ह्याची क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती क्वालिटी एक नंबर आहे आणि पितळेमध्ये आहे बरं का, भरीव आहे, रेखीव आहे आणि कोरीव आहे. म्हटलं स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर सुंदर आणि छान क्वालिटीची विठू माऊलींची मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच बघा विष्णू लक्ष्मी मूर्तीचं बुकिंग भरपूर चालू आहे, कारण मार्चच्या महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी ज्या ताईंचं किंवा ज्या पती पत्नींचं आपसातमध्ये पटत नाही आहे, वादविवाद आहेत, भरपूरसे असे प्रॉब्लेम्स असतात, प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात बरं का. कारण कर्माचे भोग शेवटी भोगल्याशिवाय आपल्याला मुक्ती नसते. तर अशामध्ये बघा विष्णू लक्ष्मीची मंत्रपुष्पांजली किंवा त्यांची पूजा केल्याने आपले पती पत्नीतले नातेसंबंध चांगले टिकून राहण्यासाठी मदत होते. तर बघू शकता ही विष्णू लक्ष्मी मातेची आपल्याकडे मूर्ती आहे. क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी बघा विष्णू लक्ष्मी मूर्ती आपल्याकडे मिळते. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप लवकरात लवकर करा, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही सेवा किंवा ह्याची मंत्रपुष्पांजली केल्याने तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळतं. कारण विष्णूंची सुद्धा प्राणपूजा होते, माता लक्ष्मीची सेवा सुद्धा गुरुवारच्या शुभमुहूर्तावरती होते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा कमळातला गणपती. आता बऱ्याचशाच ताईंना असा गणपती जड, भरीव आणि चांगल्या क्वालिटीचा आवडतो बरं का. तर कमळ आसनावरती गणपती बाप्पा विराजमान आहेत आणि खूप सुंदर अशी बघा ही गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ह्याचं बुकिंगसुद्धा बऱ्याचशाच ताईंचं आहे, कारण हा गणपती तुम्हाला कुठेही मिळणार नाही एवढ्या चांगल्या क्वालिटीचा, जड आहे, रेखीव आहे, कोरीव आहे आणि भरीव आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर असा गणपती बाप्पा हवा आहे त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीची क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर आणि छान क्वालिटीची बघा गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
त्याचबरोबर बघा माता लक्ष्मी, आता माता लक्ष्मी सुद्धा कमळामध्ये विराजमान आहेत, जसे बाप्पा आहेत आणि सेम आहे हाईट वगैरे तुम्ही विचाराल, कारण तुम्हाला जर बाप्पा गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता घ्यायची असेल एकत्र तर तुम्ही कमळाच्या मधली लक्ष्मी आणि गणपती बाप्पा एकत्र सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, एकत्र सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ही माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडं ऑर्डर करतायत आणि क्वालिटी माता लक्ष्मीच्या मूर्तीची एक नंबर आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीची माता लक्ष्मीची मूर्ती हवी त्या त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. भरीव आहे, रेखीव आहे आणि कोरीव आहे. त्याचबरोबर बघा आता ही लक्ष्मी माता तुम्ही म्हणाल का, आता ही लक्ष्मी माता खूप लकी आहे बरं का, तुमच्या माहितीकरता सांगते, कारण ह्यांच्या हातामध्ये धनाचा मोठा हंडा आहे बरं का, म्हणजे धनाचा कलश आहे, त्याच्यामध्ये सगळे धन आहेत. आणि ही लक्ष्मी माता खरंच आपल्याला चांगलं फळ देते बरं का, कारण लक्ष्मी माता बघा कवचित मिळते, सगळ्या ठिकाणी तुम्हाला मिळेल असं नाही, पण बऱ्याचशाच ताईंना लक्ष्मी माताने धनाचा हंडा हातात घेतलेली मूर्ती आहे होती, म्हणून ही मूर्ती आपण अवेलेबल केलेली आहे, बनवून घेतलेली आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. लक्ष्मी मातेच्या मूर्तीची क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर बघा पैशाचे नाणे जे काही आपल्याला कॉईन वगैरे साठतात त्याची पूजा प्रत्येक शुक्रवारी करायची. आणि हे जे काही तुम्ही बघताय बाऊल स्टँड किंवा असं जे काही बाऊल आहे ना, त्याच्यामध्ये पैसे नोटा वगैरे काहीसा भाग आपण साईडला ठेवायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी आपण त्याच्यामध्ये पैसे ठेवून पूजा करायची आहे आणि तो नंतर रात्री आपल्या देव कपाटामध्ये ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये कस्तुरी बॅगसुद्धा टाकायची आहे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घराकडे लवकर आकर्षित होते. तर बघू शकता हा कडीवाला बाऊल आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही देवी देवतांना नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. खूप चांगल्या क्वालिटीचा आपल्याला स्टँड बाऊल मिळतो. ह्याला असं कड्यासुद्धा आहे, तुम्ही बघू शकता नैवेद्यासाठी किंवा माता अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्टँड बाउल वाटी जी आहे अन्नपूर्णा माता किंवा नैवेद्य पात्रासाठी भरपूर ताईंनी आपल्याकडे ही वाटी ऑर्डर केलेली आहे. तर बघू शकता हा नैवेद्य बाउल किंवा ही नैवेद्य वाटी आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंनी आमच्याकडे घेतलेली आहे, कारण ह्याची क्वालिटी जी आहे उत्तम क्वालिटीची बघा ही नैवेद्य बाउल वाटी आपल्याकडे मिळते. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे आणि क्वालिटी म्हणाल तर खूप चांगली आहे. नैवेद्य देवी देवतांना खीर, गूळ, फुटाणे, मकाने, मसाले भात, व्हेज पुलाव, तुम्ही ह्याच्यामध्ये शिरा वगैरे सुद्धा सत्यनारायण पूजेचा ठेवू शकता. किंवा तुम्ही एखाद्याच्या घरी चाललाय तर तुम्ही अशा जर गोष्टी दिल्या भेट तर त्यांनाही आनंद होतो आणि ह्या गोष्टी वापरल्या जातात आणि ह्या जपून ठेवल्या जातात आपल्या नावच्या. त्यामुळे बघा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा स्टँड बाउल आपल्याला नैवेद्यासाठी अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याच बघा गणपती बाप्पा किंवा इतर देवी देवताच्या मूर्त्या ठेवण्यासाठी मार्बलचा चौरंग बऱ्याच ताईंना हवा असतो. तर हा मार्बलचा चौरंग सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर आहे बरं का. तुमच्या शॉपमध्ये किंवा तुम्हाला देवीदेवतांच्या मूर्त्या ठेवण्यासाठी किंवा श्रीयंत्र तुम्ही काही याच्यावरती ठेवू शकता. तर सुंदर क्वालिटीचा बघा हा मार्बलचा आपल्याकडे चौरंग उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडे हा रांगोळी पाटसुद्धा आहे. देवी देवताच्या मूर्त्या अगदी तुम्ही दिवा वगैरे ठेवू शकता किंवा तुमच्या मेन दरवाजाला तुम्ही कलश जर ठेवत असाल पाण्याने भरलेला तर ह्याच्यावर तुम्ही तो कलशसुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा आपल्याकडे हा आसन मिळतं, चौरंग मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे ह्या चौरंगाची. त्याला ह्या रांगोळी पाट असं म्हणतात. ज्या ताईंना सुंदर असा रांगोळी पाट हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा हा स्टँड कमळ बाऊल आहे, विभूती पात्र. तुम्ही जसं माझ्या सकाळी व्हिडिओमध्ये बघितलं तर बघू शकता हा स्टँड बाऊल आहे आपल्याकडला. आणि ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला हे मार्बलचं स्टँड ठेवायचं आहे अगरबत्तीसाठी, जेणेकरून आपली जी काही विभूती असते ती पायदळी तुडवली जाऊ नये म्हणून आपण हा स्टँड बाऊल ठेवतो. कारण कसं आहे, अगरबत्ती जी आपण लावू ती इथंच आजूबाजूला पडते आणि इतर जागी पडून पायदळी तुडवली जात नाही. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हा विभूती पात्र आपल्याकडे मिळतं. त्यासोबत बघा ही अगरबत्तीचं स्टँडसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा पिवळ्या कवड्या, गोमती चक्र किंवा अगदी तुम्ही धनलक्ष्मी कुंचन ठेवण्यासाठी सुद्धा ही आपल्याकडली कासव डिश घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना पिवळ्या कवड्या आणि ही कासव डिश हवी आहे, दोन्ही साईजमध्ये उपलब्ध आहे. ही सगळ्यात छोट्या साईजची बघा कासव डिश आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही कासव डिश आपल्याकडे मिळते. ह्याच्यामध्ये तुम्ही कवड्या, गोमती चक्र ठेवू शकता. तर क्वालिटी एक नंबर आहे ह्या कासव डिशची आणि दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघू शकता पिवळ्या कवड्यासुद्धा आपल्याकडे मिळतात. धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी तुम्ही हे पिवळ्या कवड्या किंवा माता लक्ष्मी सेवेसाठी 7-7 ह्या कवड्यासुद्धा आपल्याला ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे पूजा साहित्याची. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच बघा आपल्याकडे श्रीयंत्र जे मिळतं, व्यापार वृद्धी यंत्र किंवा श्रीयंत्र, तर श्रीयंत्र ठेवण्यासाठी आपल्याकडं ही सागवानची आपण कमळाची डिश एक बनवून घेतलेली आहे. तर श्रीयंत्र जे आहे ते तुम्हाला कुंकुमार्चन करून आम्ही देतो सामुदायिक. तर बघू शकता हे श्रीयंत्र आहे अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्तीसाठी सुद्धा तुम्ही ह्याची सेवा करू शकता किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ह्याच्यावरती प्युअर शुद्ध हळदीच्या कुंकून कुंकुमार्चन करू शकता. तर ज्या ताईंना हे श्रीयंत्र आणि ही श्रीयंत्र डिश हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. श्रीयंत्राची क्वालिटी एक नंबर आहे आणि आपल्याकडलं श्रीयंत्र आहे हे अखंड श्रीयंत्र मिळतं. कुंकुमार्चन करून तुम्हाला विधिवत मिळणार आहे. त्याचबरोबर बघा कमळगट्ट्याची माळ सुद्धा तुम्हाला मिळते.
कमळगट्ट्याची म्हणजे 108 मणी असणारी बघू शकता. कमळगट्ट्याची माळसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू कमळ प्रिय आहे, तर आता कमळ मिळत नाही म्हणून कुंकुमार्चन झाल्यानंतर 108 कमळाची माळ घालायची आहे. तुमची सेवा पूर्ण होते. ही सेवा प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी करायची आहे. ज्यांना आर्थिक खूप अडचणी आहेत आणि ज्यांचं काम होत नाहीये, तर बघू शकता अशी कमळगट्ट्याची सुंदर अशी आपल्याकडे माळसुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर श्रीयंत्रसुद्धा आपल्याकडे मिळतं, छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. कमळगट्टा माळ बघू शकता, 108 असणारे कमळगट्टा माळ आहे. एकूण 108 मण्याची कमळगट्टा माळसुद्धा आपल्याकडे मिळते. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर व्यापार वृद्धी यंत्र, हे व्यापार वृद्धी यंत्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुमच्या व्यवसायात किंवा शॉपमध्ये भरपूर ताई मला मागतात. आता हे आम्ही स्वतःच्या मनाने आणत नाही, देत नाही, कारण जशी रिक्वायरमेंट आहे तसं पूजा साहित्य आम्ही सुद्धा तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करतो. तर हे बघा, व्यापार वृद्धी यंत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा कुबेर यंत्र, कुबेर यंत्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. बऱ्याचशाच ताईंना कुबेर यंत्र हवं आहे, तर कुबेर यंत्रसुद्धा आपल्याकडे मिळतं. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं कुबेर यंत्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हे कुबेर यंत्र हवं त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर रुद्रयंत्र म्हणजेच महामृत्युंजय यंत्र, बऱ्याचशाच ताईंना बघा हे महामृत्युंजय यंत्र जे असतं ते हवं असतं, तर महामृत्युंजय यंत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. सगळ्यात मोठ्या साईजचं पण आहे आणि छोट्या साईजचं पण आहे. ज्या ताईंना जसं महामृत्युंजय यंत्र हवं तसं तुम्हाला हे महामृत्युंजय यंत्र अगदी घरपोच मिळेल. सगळ्यात छोटा साईज आणि मोठा साईज, हा जो तुम्ही बघताय हा मोठा साईज आहे बरं का. महामृत्युंजय यंत्र, रुद्रयंत्रसुद्धा ह्याला असं म्हटलं जातं. तर हे सुद्धा तुम्ही यंत्र आपल्याकडे ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र, हे बघा सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र, ज्या ताईंना सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र हवं त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे श्रीयंत्राची. आणि भरपूर ताईंना सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र हवं असतं, तर सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र जे मार्केटमध्ये 5000 मिळणार आहे ते अगदी तुम्हाला कमी किमतीमध्ये आपल्याकडे मिळतंय आणि अखंड श्रीयंत्र आहे बरं का. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ठेवी शेजारी. त्याचबरोबर बघू शकता सगळ्यात मोठ्या साईजचं कुबेर यंत्र, हे बघा सगळ्यात मोठ्या साईजचं कुबेर यंत्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी सुंदर असं हे कुबेर यंत्र आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. कुबेर यंत्राची जी काही क्वालिटी आहे ती एक नंबर क्वालिटीचं कुबेर यंत्र आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून हे कुबेर यंत्र तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर.
त्याच बघा अष्टलक्ष्मी दिवा, सगळ्यात मोठ्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा, ज्याची विधिवत पूजा आपण करून सर्वांना देणार आहे. तर सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा सर्वात मोठा अष्टलक्ष्मी दिवा. त्याच्यामध्ये बघू शकता छोट्या साईजमध्ये सुद्धा अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि कामाक्षी दीप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा किंवा कामाक्षी दीप सुद्धा ऑर्डर करू शकता. कामाक्षी दीप सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी बुकिंग केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये कामाक्षी दिवे आणि पानाचा आपल्याला दिवा एक आलेला आहे. जसं की मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाच्या दिवशी सुद्धा तुम्ही वाण म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण दुसऱ्याच्या घरामध्ये आपण प्रकाश दिल्याने आपल्या घरातला अंधकार दूर होईल, आपल्याला सुद्धा आपल्या सुद्धा घरामध्ये एक नवीन प्रकाश आपल्याला मिळतो. तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा आपल्याकडे हे अष्टलक्ष्मी दिवे सुद्धा उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी हे सोमपात्र आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंना हे सोमपात्र हवं होतं आणि सगळ्यात छोट्या साईजचं हे सोमपात्र आपल्याला अवेलेबल आहे. देवी देवताच्या मूर्त्या घालून छान असा अभिषेक सुद्धा तुम्ही करू शकता. ज्या ताईंना हे सुंदर असं सोमपात्र हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सोमपात्राची जी काही क्वालिटी आहे एक नंबर क्वालिटीचं सोमपात्र तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी हे आपल्याकडं असं छान अशी लोटी भांडी मिळते. ह्याला लोटी भांडी किंवा तुम्ही तांब्या वाटीसुद्धा म्हणू शकता. तर सुंदर क्वालिटी जेव्हा पितळेमध्ये हे तांब्या वाटीसुद्धा देवी देवतांसाठी आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना ही लोटी भांडी हवी आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता आता मार्गशीर्ष महिना येतोय, तर भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे आसनासाठी, कारण आपण चौरंगावरती पूजा मांडतो. अशा वेळी बघा आसनाची साईज आहे ती सगळ्यात मोठ्या साईजचं सुद्धा आसन आहे. बघा अगदी चौरंगावरती बसतं एवढ्या मोठ्या साईजचं आसन आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये बघा 2 नंबरचं सुद्धा साईज आपल्याकडे उपलब्ध आहे. बघू शकता कुंचन सेवा किंवा माता लक्ष्मीची कुठलीही सेवा करताना लाल किंवा पिवळा आसन वापरावं किंवा केशरी. तर बघू शकता हे तिन्ही साईजमध्ये हे आसन आपल्याकडे उपलब्ध आहे. जे आसन हवं त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा अजून एक आसन आहे केशरी कलर. स्वामींना देवी देवतांना तुम्ही ठेवण्यासाठी केशरी कलरचं सुद्धा अगदी आसन तुम्ही आपल्याकडे खरेदी करू शकता. आसनाची क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचं आसन हवं त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघू शकता आपल्याकडे एकवीराईचं मुकुट अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी एकवीराईची मला मेसेज केले होते किंवा भरपूर ताईंची रिक्वायरमेंट होती, इन्क्वायरीसुद्धा होती की ताई एकवीराईचा मुकुट तुम्ही कधी आणणार आहे. तर एकवीराईचा मुकुट सध्या आपल्याला अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा सिल्वर ह्याचा म्हणजे कलर आहे बरं का. तुम्ही बघू शकता कोटिंग नाही आहे, कलरमध्ये आहे, फायबरमध्ये असतात हे मुकुट.
तर बघा एकवीर आईचा बघू शकता, सुंदर असा बघा ह्या एकवीर आईचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा एकवीर आईचा मुकुट हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. अगदी डोळे बघू शकता किती कोरीव आहे. ज्यांची देवी एकवीर आई आहे तरी लवकरात लवकर एकवीर आईचा मुकुट ऑर्डर करा. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा हे असा सुद्धा एकवीर आईचा मुकुट आहे, ओरिजिनल फेस एकवीर आईचा बघा अशामध्ये सुद्धा मुकुट अवेलेबल आहे. तर तुम्हाला जो मुकुट हवा अगदी तो तुम्ही ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर. तर बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सर्वात मोठ्या साईजचा सुंदर आणि छान क्वालिटीचा मुकुट सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे मुकुटची. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता आपल्याकडे ही चंद्रकोर आणि हा सुद्धा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा छोट्या साईजमध्ये मुकुट अवेलेबल आहे. आणि टिकलीवाला तुम्हाला ऑर्डर करताना सांगायचं आहे चंद्रकोर हवी की टिकली. आता बऱ्याच ताई टिकलीवाला घेतात, काही ताई चंद्रकोरवाला घेतात. तर दोन्ही ह्याच्यामध्ये आपल्याकडे हे मुकुट अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट ऑर्डर करा. तर बघा आता मार्चचा महिना असल्यामुळं फक्त 100 रुपयेमध्ये तुम्हाला मोराची नथ मिळणार. हे बघू शकता फक्त 100 रुपयेमध्ये सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही मोराची नथ आपल्याला अवेलेबल आहे. मार्चच्या कलशाला लावण्यासाठी बऱ्याचशाच ताई घेत आहेत आणि ट्रेंडी आहे बरं का, ट्रेंडिंगमध्ये असणारी ही सुंदर अशी बघा मोराची नथ आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना ही सुंदर आणि छान क्वालिटीची मोराची नथ हवी त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. मोराची नथ आहे, क्वालिटी बघू शकता एक नंबर क्वालिटीची बघा ही मोराची नथ आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये बघा ह्या मोराच्या नथ आपल्याला अवेलेबल आहेत. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच बघा ह्याच्या अशी सुद्धा एक नथ आहे. तुम्हाला जी नथ आवडते अगदी ती नथ तुम्ही खरेदी करू शकता. तर बघा नथीचे 2-3 प्रकार आहेत आणि बानू नथ सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. तर तुम्ही बानू नथ सुद्धा बघू शकता. ही बघा अशी सुंदर क्वालिटीची बघा बानू नथ सध्या ट्रेंडमध्ये बानू नथ आणि मोरनथ खूप चालू आहे. तर तुम्ही कलशाला सजवण्यासाठी अशी बानूची नथ सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे. तर असे आपल्याकडे कलशाला लागणारे दागिने सुद्धा मिळतात. त्याचबरोबर बघू शकता हा आपल्याकडला धनलक्ष्मी कुंचन आहे बरं का. ह्याच्यावरती स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का सुद्धा आहे. तर लक्ष्मी मातेची ही प्रिय सेवा आहे आणि खूप ताईंचं मार्चच्या महिन्यामध्ये कुंचनचं बुकिंग चालू आहे. तर हा धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडला विधिवत पूजा करून तुम्हाला मिळणार आहे. ज्या ताईंना कुंचन सेवा किंवा कुंचन घ्यायचं आहे अशा ताईंनी स्वामी मूर्ती आर्टला लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कुंचनची क्वालिटी एक नंबर आहे आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा, कर्जमुक्ती, चांगल्या क्वालिटीचं कुंचन आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना कुंचन हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता हे कुंचन आजचे बुकिंगचे आहेत बरं का, कारण कुंचन हे विधिवत आम्ही पूजा करून ठेवतो. ज्या ज्या ताईंचं आजचं कुंचनचं बुकिंग आहे त्यांचे सगळ्यांचे कुंचन पूजा करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता ह्या पोत्यासुद्धा ऑर्डरच्या आहेत. आता आपण उद्यापन करतो तर 7 पोत्या आपण सर्वांना हळदी कुंकवामध्ये देतो. तर महालक्ष्मी व्रत कथा आणि पूजाची ही पोती जी आहे ती तुम्हाला अगदी घरपोच मिळते. 5 रुपयाला एक पोती आहे. तुम्ही 7 घ्या, 12 घ्या, तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये महालक्ष्मी व्रत कथा पोतीसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल.
तर त्याचबरोबर बघा स्वामींचे सुद्धा बघा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत. कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट बघा, हे सगळे बुकिंगचे बघा रॅपिंग केलेत, सगळे खालचे बुकिंगचे आहेत. दिवसाला नाही म्हणलं तर 250 ते 300 बुकिंग कोल्हापूर महालक्ष्मी मुकुटचे असतातच बरं का. तर कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे सुद्धा बघा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये अर्धा चालणारे सुद्धा उपलब्ध आहेत. त्यात बघा धूपस्टिक, ज्या ताई अगरबत्ती लावत नाहीत त्या ताईंसाठी बघा ह्या मोगऱ्याच्या, त्याचबरोबर चंदनच्या ह्या धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा सुंदर असा मोगरा, गुलाब, केसर चंदन हे धूपस्टिक अवेलेबल आहेत. आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येऊ नये म्हणून आपल्याकडे बघा भीमसेन कापूर रोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर बघू शकता भीमसेन कापूरची ती छोटी डब्बी आहे, अगदी तुम्हाला 50 ग्रॅमचा आणि 100 ग्रॅमचा, 50 ग्रॅम आणि 100 ग्रॅम आपल्याला शुद्ध प्युअर भीमसेन कापूर मिळतो. त्याचबरोबर बघू शकता धूपकपचे भरपूर, वेदाचे धूपकपचे प्रकार भरपूर आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अखंड दिवे भरपूर ताईंना बघा अखंड दिवा हवा असतो तर अखंड दिवे जवळपास आमच्याकडे 5000 क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना हे अखंड दिवे हवे, धूपदाणे हवी, त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तर आजचं बुकिंग बघा अष्टलक्ष्मी दिव्याचं आहे. ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांची सकाळी विधिवत पूजा, म्हणजे प्रत्येक दिव्याची विधिवत पूजा करून आम्ही तुमच्यापर्यंत पाठवतो. तर हे असे अष्टलक्ष्मी दिवे आहेत. त्याचबरोबर बघू शकता ह्याच्यामध्ये खूप मोठं पूजा साहित्य आहे. ह्याच्यामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, गजांत लक्ष्मी आहे, त्यासोबत स्वामींच्या बघा ह्या मूर्त्या बुकिंगच्या आहेत ज्या की रॅपिंग करून ठेवलेल्या आहेत. गायवासराच्या मूर्त्या आहेत. भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट बघा खूप म्हणजे भारी, सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा बघा. हे बघा किती सुंदर क्वालिटीचा मुकुट आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण ह्याला स्टोनचं वर्क आहे बरं का. आणि जवळपास हा मुकुटची किंमत आहे 1990 रुपये. हे बघा 1990 रुपये या मुकुटची किंमत आहे. त्याच बघा शंखचक्र नाम ह्याच्यामध्ये मार्बलमध्ये आणि सिल्वरचा कोटिंगमध्ये आहे. त्याच बघू शकता हा सुद्धा एक कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे. हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, स्टोन वगैरे लावलेले आहेत. तर हे सगळे जे तुम्ही मुकुटे बघता हे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुटे आहेत. हे बघा आता जो तुम्ही बघितला त्याच्यामध्ये बघा मोठ्या साईजचा हा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे. बघा किती स्टोन वगैरे लावलेले आहेत. ज्या ताईंना सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. बाउल स्टँड बघा, म्हणजे क्वांटिटीमध्ये आपल्याला पूजा साहित्य मिळतं. तर हे बघा एवढे बाउल स्टँड आहेत. सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या, स्वामींच्या, आदिमाया, आदिशक्ती, गणपती बाप्पा, सगळ्या मूर्त्या अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.